प्रक्षोभक बोलणाऱ्या ओवैसींवर गुन्हा दाखल का केला जात नाही असा सवाल भाजप नेत्या नवनीत राणा यांनी केलाय. संभाजीनगरात त्यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्यांनी एमआयएमसह काँग्रेसवर सडकून टीका केली आहे. तेलंगणात काँग्रेसचं सरकार असल्यानं माझ्यावर गुन्हा दाखल झाला असा दावाही राणांनी केलाय.
तिथे काँग्रेसची सरकार आहे. तुम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेससोबत जेव्हा उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री होते, सगळ्यांनी पाहिलंच की हनुमान चालीसा वाचन करण्यामध्ये चौदा दिवस मला जेलात टाकलं होतं. तो काँग्रेसकडनं आणि एम I am कडनं काय अपेक्षित आहे? ते खुलेआम धमक्या देत आहे. आताही ते म्हणत आहे की मी दाबून ठेवला आहे, मी सांभाळून ठेवला आहे छोटेला. छोटा जर बाहेर निघाला तुम्हाला सगळ्यांना संपून टाकत. त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही होत. एवढे हेट्रेड स्पीच देतात त्यांच्यावर हैदराबादमध्ये गुन्हा दाखल नाही होत. पण काँग्रेस आहे ना बिचारी आणि एम I एमचे दोघांचे रक्त एकच आहे, तर गुन्हा तर दाखल होणारच आहे.